विधानसभेसाठी भाजपच्या प्रचाराची धुरा चौघांवर देण्यात आली आहे, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. फडणवीस, गडकरी, बावनकुळे आणि दानवे हे प्रचार सांभाळणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा प्रचारामध्ये विशेष समावेश असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. फडणवीसांसह गडकरी राज्यामध्ये पूर्ण वेळ एक महिना प्रचार करणार आहेत. दानवेंसह संयोजन समितीमधील एकवीस नेते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून महत्त्वाची अपडेट समोर येते. भाजपच्या प्रचाराची धुरा आता चौघांवर असणार आहे, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. फडणवीस, गडकरी, बावनकुळे आणि दानवे हे प्रचार सांभाळणार आहेत. प्रचाराची सगळी धुरा ही फडणवीस, गडकरी, बावनकुळे आणि दानवे यांच्यावर असणार आहे.
गडकरी यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
तर आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली आहे बावनकुळे यांच्याशी. काय म्हणालेत बावनकुळे आपण पाहूया.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule आज आपल्यासोबत आहेत. सर, आपलं झीमध्ये स्वागत आहे. विधानसभेच्या दृष्टीनं सगळ्यात हालचाली सुरू झाल्यात, जागा वाटप असेल किंवा इतर सगळ्या चर्चा असतील. भाजप हा Mahayuti तला maharashtra तला सगळ्यात मोठा पक्ष आहे. भाजप कशा प्रकारे प्रकारे तयारी करते विधानसभेची?
भारतीय जनता पक्ष हा नेहमीच तयारीत असतो. उद्याही निवडणुका झाल्या तरी भाजप तयार आहे. Mahayuti मध्ये आम्ही आहोत, सर्वात मोठा पक्ष आहोत आणि मला असं वाटतं की जिंकण्याकरता Mahayuti लढणार आहे.
मध्यंतरी एक घोषणा केली होती की Raosaheb Danve पाटील यांच्याकडे संयोजक पद देण्यात आले निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात ही निवडणूक असेल, Raosaheb Danve संयोजक असतील. त्या टीमचं नेमकं काम कसं असेल त्याबाबत काही रचना स्पष्ट झाली का आणि अंतिमतः त्याची काही घोषणा होणार आहे का?
देवेंद्रजी maharashtra चे लोकनेते आहेत, ते पूर्ण संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये जाहीर सभा असतील, निवडणुकीचं संपूर्ण तंत्र असतील ते त्यांच्याकडे आहे. मी साधारण संपूर्ण संघटना बूथपर्यंत संघटना कामात राहिली पाहिजे, ती लागली पाहिजे हे मी बघणार आहे. रावसाहेबाकडे पूर्ण मॅनेजमेंट आहे, निवडणुकीचं संपूर्ण प्रचाराचं मॅनेजमेंट, जे काही केंद्रीय नेतृत्व येईल, राज्याचे नेतृत्व असेल, संपूर्ण असे प पस्तीस छत्तीस विभाग आहे. निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही यंत्रणा तयार करतो. पस्तीस छत्तीस विभागात वाटलं जातं. नितीन गडकरीजी पूर्ण महिनाभर प्रवासात असणार आहे. आमचे केंद्रीय नेतृत्व येणारच आहे, मोदीजी येणारच आहे, अमितभाई येणार आहेत, नड्डाजी येणार आहेत.
भूपेंद्रजी, अश्विनी वैष्णवजी संपूर्ण वेळ प्रभारी आहेत आणि राज्यामधले आमचे एकवीस नेते आहेत जे प्रामुख्याने भाग घेणार आहेत. सुधीर मुनगंटीवारजी असतील, चंद्रकांत दादा असतील, पंकजाताई असतील, आमचे एकवीस नेते आहेत त्या त्या विभागातले. हे सर्व नेते पुढच्या काळामध्ये एकवीस नेते महाराष्ट्राचे स्टार प्रचारक म्हणून काम करणार आहे. पियुष गोयलजी आहेत, केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ आहे, रक्षा खडसे आहेत, राज्यातले आमचे सर्व मंत्री आहेत. हे सर्व मंत्री म्हणून एक आमची तीस चाळीस लोकांची जे टीम आहे जी त्याला राज्याचं एक विकासाचं आणि संघटनेचं मॅनेजमेंट करतात, ती संपूर्ण टीम पूर्ण वेळ प्रचारात राहणार आहे.
devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात निवडणूक होईल. रावसाहेब पाटील त्याचे संयोजक असतील. nitin Gadkari एक महिना maharashtra विधानसभेच्या प्रचारामध्ये असतील. त्यासोबतच एकवीस नेत्यांची फौज महाराष्ट्राच्या एकंदर या प्रचारामध्ये सहभागी असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.
Zee चोवीस तास.